बायकोनं नवऱ्यावरती आणि नवऱ्यानं बायकोवरती. स्वावलंबी जीवन, त्यासाठी फक्त एक तास शरीराला द्या आणि पूर्ण आनंदी जीवन जगा. अपेक्षा कमी करून टाका. ओके, नंबर 3, भस्त्रिका सर्वात चांगलं. हार्ट अटॅक न येऊ नये, एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टीची जरूरत पडू नये. दोन्ही नाकपुड्यातून श्वास घ्यायचा, दोन्ही नाकपुड्यातून सोडायचा. कपालभातीला आपण फक्त श्वास सोडला, घेतला नव्हता, इथं मात्र घ्यायचा आहे, सोडायचा आहे, परंतु यथाशक्ती जोरात घ्यायचा, यथाशक्ती जोरात सोडायचा. दोन्ही हाताची ध्यान मुद्रा, भस्त्रिका स्टार्ट. दोन्ही नाकपुड्यातून जोरात घ्या, दोन्ही सोडा. यस, माहीत पडू त्या बाजूला जसं तो श्वास सुस्कारतो अशा टाईपचं, जोरात. जोपर्यंत थकत नाही तोपर्यंत करा. चक्कर आल्यासारखं होते, गरगरासारखं येईल, याचा अर्थ आपण चांगलं केलेलं आहे. थकवा असेल सावकाश थांबा, डोळे बंदच ठेवा, अनुभूती घ्या. पुन्हा अजून एक आवर्तन करणार आहोत, कारण हे महत्वाचं आहे. <clears throat> मगाशी सांगितलं होतं, श्री श्री रविशंकर महाराज काय म्हणतात, वरून हात असं असं करा असं म्हटलं होतं ना. इथं तुम्ही कसंही करू शकता, काही बंधन नाही आहेत. सर्व गुरु योग गुरु चांगलेच आहेत. पुन्हा अजून एक शेवटचं आवर्तन, भस्त्रिका स्टार्ट. दोन्ही नाकपुडून श्वास घ्यायचा, दोन्ही नाकपुडून सोडायचा आहे. यास बघा, लंग्सची एक्सरसाइज, हृदयाची एक्सरसाइज, सर्वात चांगली एक्सरसाइज. खूप छान निरोगी जीवन जगण्यासाठी. कोणाला चक्कर आलं असेल तर त्यांनी थांबायचं आहे, त्यांनी करू नका. आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने, तज्ज्ञाच्या सल्ल्यानेच पुरं करायचं आहे. सावकाश थांबा. भस्त्रिका पारायण संपल्यानंतर नंबर 4 आणि 5, उज्जयी आणि भ्रामरी. एक मी करून दाखवतो, नंतर सर्वांनी करायचं आहे. उज्जाई घंटा आवळून घ्यायचा आहे. ज्या महिलांना किंवा आजकाल तुम्ही ऐकलं पुरुष लोकांना पण थायरॉइड होतो, होतोय का थायरॉइड? नाही होत, चांगली गोष्ट आहे. पण महिलांना थायरॉइड असते आणि अशी बिमारी आहे ते वर जायपर्यंत गोळी घ्याच म्हणते डॉक्टर म्हणते. त्याच्यापासून सुटकारा पाहायचा असेल तर काय करायचं, फक्त उज्जाई करायची, राईट. उज्जाई कशी करायची मी करतो, माझ्याकडे बघा. उज्जाई टायमाची बचत आपल्याला वेळ झालेला आहे म्हणून भ्रामरी सोबतच करणार.